आता बातमी बीडमधल्या गुन्हेगारीची आहे. बीडमधली गुन्हेगारी आणि गुंडगिरी काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. पुन्हा एकदा बीडमधला मारहाणीचा आणि गुंडगिरीचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. पेट्रोल द्यायला नकार दिल्यानं लोखंडी रॉडनं एका तरुणाला मारहाण करण्यात आलेली आहे. माजलगाव शहरात ही घटना घडलेली आहे. पेट्रोल द्यायला या तरुणाने नकार दिला होता म्हणून तीन तरुणांनी या तरुणाला शिवीगाळ करत लोखंडी रॉडनं त्याच्यावर हल्ला केला, त्याला अमानुषपणे मारहाण केली. माजलगाव शहरातली ही घटना आपण पाहतोय. पेट्रोल पंपाच्या परिसरातलं हे CCTV footage आपण पाहतोय. या प्रकरणात कृष्णा कांबळे, अरबाज पठाण आणि अर्जुन गरड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माजलगाव शहरातील एका पेट्रोल पंपवर ही घटना घडलेली आहे. आपण पाहतोय या प्रकरणी माजलगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील नोंदवण्यात आलेला आहे. या घटनेचा धक्कादायक हा व्हिडिओ आपण जय महाराष्ट्रवर पाहताय.